दिवसामध्ये कर्जत क्षेत्रामध्ये जे अतिशय चांगल्या पद्धतीने दौरे झाले आणि एवढं ऊन असतानासुद्धा जे कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह होता, जो आमच्या महाविकास आघाडीतील जे पदाधिकारी असतील, सर्व प्रमुख नेते मंडळी असतील, हे पूर्ण वेळ म्हणजे प्रत्येक सभेला प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी सगळे पदाधिकारी उपस्थित झाले होते. की याच्यामुळं की लोकांमध्ये मेसेज असाच गेला आहे की लोकांनी ही इलेक्शन ताब्यात घेतली, कार्यकर्त्यांनी ही इलेक्शन ताब्यात घेतली आणि जे पदाधिकारी आहेत, प्रमुख पक्षाचे आमचे नेते मंडळी आहेत, ह्यांनासुद्धा लोकांनी सांगितलं की आम्हाला ह्यावेळेस मशालच या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा जी परंपरा या मतदारसंघाची राहिलेली आहे ती परंपरा पुढे नेण्याचं काम येथील सर्व कार्यकर्ते, सर्व मतदार राजा यांनी हातामध्ये हे इलेक्शन घेतलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं, माझी खात्री आहे की एवढ्या उन्हामध्ये देखील आमचे सर्व कार्यकर्ते, मग महिला असतील, वयस्कर लोक असतील किंवा पुरुष असतील, यांनी ह्या आणि युवक असतील, या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. आणि गेल्या 10 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये कुठल्याच प्रकारचा विकास आणि या मतदारसंघातले जे प्रश्न आहेत ते प्रश्न जैसे तेच आहेत आणि त्याच्यामुळं आज लोक पेटून उठलेले आहेत की गद्दारांना त्यांची जागा दाखवणं, गद्दारांना त्या ठिकाणी गाडणं हे सगळ्यांनी महत्त्वाचं. याच्यामध्ये प्रामुख्यानं जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये 2 जिल्हे येतात. एक वरच्या बाजूला पिंपरी चिंचवड आणि मावळ हा पुणे जिल्ह्यामध्ये येतो आणि खालच्या बाजूला रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल, उरण आणि कर्जत खालापूर. तर ह्या साही मतदारसंघामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत. पनवेलमधले वेगळे प्रश्न आहेत, उरणचे वेगळे प्रश्न आहेत, कर्जत खालापूरचे प्रश्न वेगळे आहेत, पिंपरी चिंचवडचे प्रश्न वेगळे आहेत, मावळचे प्रश्न वेगळे आहेत. हे जर आपण बारकाईनं जर बघितलं तर रायगडच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर निसर्गरम्य परिसर आपला आहे आणि या निसर्गरम्य परिसरामध्ये अनेक गडकिल्ले, लेणे आहेत, जुने असे मंदिरं आहेत की जे पौराणिक म्हणजे की जे ज्या मंदिरांना एक इतिहास आहे आणि अशा मंदिरांचा जीर्णोद्धार होणं, त्या मंदिराचं असेल, त्या ठिकाणी असणारे आपले गडकिल्ले आहेत, लेण्या आहेत, याचा संवर्धन होणं हे महत्त्वाचं आहे आणि ते आजपर्यंत गेल्या 10 वर्षात झालं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं पाण्याचा जो प्रश्न आहे, हा पाण्याचा प्रश्न मग तो पनवेल महानगरपालिकेमध्ये आहे, उरणमध्ये आहे, कर्जत खालापूरमध्ये आहे. आपण जर बघितलं तर पाणी जलयोजनेचा जो काही या ठिकाणी निधी आला पाहिजे होता, ज्या निधीतनं इथं कामं झाली पाहिजे होती ती बिलकुल झाली नाही. जे ज्या निधी या ठिकाणी आल्या पाहिजे होते, शेतकऱ्यांसाठी ज्या काही नवीन स्कीम आहेत त्या या ठिकाणी यायला पाहिजे होतं, त्याच्या बाबतीतही कुठं लक्ष दिलं नाही. या भागामध्ये काही भागामध्ये उरण आणि पनवेल या भागामध्ये इंडस्ट्री आहे, तिथं इंडस्ट्री नवीन आणणं याच्या बाबतीतही त्या ठिकाणी कुठला विचार झाला नाही. असे अनेक प्रश्न आहेत की कर्जत खालापूरमध्ये ज्या लोकलच्या फेऱ्या आहेत त्या आमच्या चाकरमान्याला मुंबईला असेल, पुण्याला असेल जाण्यासाठी ज्या लोकल फेऱ्या आहेत त्या वाढल्या पाहिजे होत्या किंवा ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्यांचं स्टेशन या ठिकाणी म्हणजे थांबा झाला पाहिजे होता, तेही झालं नाही. रेल्वे स्टेशनची चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी रिन्युएशन करायला पाहिजे होतं, ते झालं नाही. आणि आमचे सर्वसामान्य जे ज्येष्ठ नागरिक आहेत की ह्या ज्येष्ठ नागरिकांना जे STने 50%चं जे पास दिले होते ते पास बंद झालेले आहेत. म्हणजे रेल्वेच्या पाससुद्धा त्या ठिकाणी बंद झालेले आहेत. ते असे अनेक प्रश्न जे आहेत की ते प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत आणि ह्या सगळ्या प्रश्नांची उखल करणं हे आमच्या इंडिया आघाडीचं काम आहे. आणि इंडिया आघाडी ज्यावेळेस आम्ही प्रचार करतोय हे लोकांमध्ये फार मोठी नाराजी आहे आणि लोकांनी आता हे इलेक्शन आहे आणि लोक सर्वसामान्य जो मतदार आहे तो मतदार आणि उठला आहे आणि तो म्हणतो त्याच्या तारखेला मी मशाल पेटवणार आहे, अशा पद्धतीची भूमिका मतदार राजांनी दिली. पण ज्येष्ठ नागरिकांनी आपली पुंजी रिटायर हा सर्वसामान्य नागरिकाचा पैसा आहे आणि या पैशासाठी आम्ही निश्चितच त्यासाठी केंद्र सरकारशी नाही, याच्यामध्ये ओरिजिनल शिवसैनिक हा ओरिजिनल शिवसेनेबरोबर आहे आणि मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की जे ओरिजिनल शिवसेनेचं चिन्ह जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असताना जे पहिलं चिन्ह जे मिळालं होतं आम्हाला ते मशाल चिन्ह होतं आणि तीच मशाल परत एकदा आम्हाला मिळालेली आहे. त्याच्यामुळं ओरिजिनल शिवसेना, ओरिजिनल चिन्ह आणि ओरिजिनल शिवसेनेचे कार्यकर्ते यावेळेस मशाल पेटवतील ही मला खात्री आहे.